नाम कसं जपावं? नाम जपताना एक पाद आसनावर बसावं. एक पाद आसनावर बसल्यानंतर आपण आपला मेरुदंड म्हणजे पाठीचा कणा सरळ असावा, दोन्ही बाहू गुडघ्यावर असावे, खाली काहीतरी बसायला घ्यावं, गरम असेल तर चांगलं, आणि जिभेला टाळं लावावं म्हणजे जीभ टाळ्याला लावावी. ध्यान तिरकुटी असावं, तिरकुटी म्हणजे दोन भुवयाच्या मध्ये असावं, नाहीच लागलं तिथे श्वासावर ठेवावं आणि नाम वैखरीत जपावं. परा, पश्यंता, मध्यम आणि वैखरी. वैखरी कंठस्थानी आहे, तुम्हाला माहिती आहे, मध्यमा मध्यस्थानी आहे आणि परा ही नाभिस्थानी आहे. पश्यंती ही आपल्या कंठाच्या खाली. अशा चार वाचा आहेत, त्यातली पहिली वाचा जर असेल तर तिला वैखरी असं म्हणतात आणि वैखरी कंठस्थानी आहे म्हणून नाम कंठात जपावं. नाम जपताना ओठ हलू नये. नाम कंठात जपल्याने नुसता आतून जो उच्चार होतो वैखरीतून, तो उच्चार अखंड चारही वाचापर्यंत पोचतो. असं कमीत कमी तरी जो कर्मयोगी आहे म्हणजे प्रपंचिक आहे, ज्याने सद्गुरूंकडून नाम घेतलंय, अशा नामधारकानं एक तास नाम जपावं.